Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
So जशी आत्ता तुम्ही बघितली ती होती बैठकीची लावणी. आपण बोलत होतो पवळाबाई आणि पठ्ठे बापूरावांबद्दल. पवळाबाई आणि पठ्ठे बापूराव हे तमाशा ह्या कलाप्रकारात काम करायचे. तमाशाचा फड म्हणजे तुम्ही विचार करा की एखाद्या सर्कसचा टेंट किती मोठा असतो, तितका तो मोठा तामझाम, समोर हजार दोन हजार लोक आणि तमाशाचा फडाचा सुद्धा साईज एक दोन तीनशे लोक एवढा असतो. आता हजार दोन हजार लोकांसमोर जर परफॉर्मन्स करायचा तर प्रत्येक वेळेला बैठकीची लावणी तर करता येत नाही ना. बैठकीची लावणी तर अशी जवळून अदाकारी बघायची लावणी आहे. मग तमाशात होते ती होते खडी लावणी, म्हणजेच नाच गाण्याची लावणी. बघायची आहे ना? राकेशला बघायची, तुम्हाला बघायची की नाही? चला तर मग करूया खडी लावणी.
जाईल झोक सांभाळतोल, जाईल झोक सांभाळतोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल. जाईल झोक सांभाळतोल, जाईल झोक सांभाळतोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल. पाणी शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई, हा पाणी शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई, पाणी शेंदते घाई घाई. उभी राहून मैत्राकड पाही, उभी राहून मैत्राकड पाही, हा उभी राहून मैत्राकड पाही, उभी राहून मैत्राकड पाही.
गर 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 नयन फिरवी, गर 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 नयन फिरवी. हा प्रीत नाही नवऱ्यावरती, जीर जीर हे जी. जाईल झोक सांभाळतोल, आता जाईल झोक सांभाळतोल. सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल. भरून घागर डोईवरती, भरून घागर डोईवरती. हा भरून घागर डोईवरती, भरून घागर डोईवरती. झुकत चाले मोराच्या वरती, झुकत चाले मोराच्या वरती. पदर घेई जणू तशीच करती, पदर घेई जणू तशीच करती. हा प्रीत नाही नवऱ्यावरती, जीर जीर हे जी. जाईल झोक सांभाळतोल, आता जाईल झोक सांभाळतोल. सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल.
तर आता ह्या खड्या लावणीत आणि एक गंमत आहे, ती म्हणजे दौलत जादा. दौलत जादा माहितीये तुम्हाला? सगळे थुकतेत. दौलत जादा म्हणजे तुम्हाला जर एखादी नर्तकी आवडली, तिचा डान्स आवडला, नाही ते पिक्चर मध्ये असतं, इथे तसं नाही करायचं. पण असे सगळे सभ्य लोक आहेत की नाही, असं सभ्य लोकांसारखं वागायचं. हा, सो तुम्ही पण पैसे द्यायचे. हा हा सो समोरचा ऑडियन्स मधले लोक पैसे काढतात आणि ती नर्तकी दरवेळेला एक नवीन स्टेप करत स्टेज पाशी येते आणि ते पैसे घेते. आणि ह्यात असं एक कॉम्पिटिशन की तुमचा खिसा आधी रिकामा होतो की आमच्या स्टेप संपतात. आता हा स्पॉन्सर्ड कार्यक्रम आहे, त्यामुळे आम्ही इथे फक्त स्टेप्सच दाखवतो.
सखे गाडाच पाणी लई खोल, सखे गाडाच पाणी लई खोल, सख्य गाडाच पाणी लई खोल, सख्य गाड सख्य गाडाच पाणी लई खोल, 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 सख्य गाडाच पाणी लई, सख्य गाडाच पाणी लई, सख्य गाडाच पाणी लई खोल, गाडाच पाणी लई खोल, सख्य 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 गाडाच पाणी लई खोल, गाडाच पाणी लई, सख्य गाडाच पाणी लई खोल, गाडाच पाणी लई खोल, सख्य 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 गाडा
हा, तू जा रे, आम्ही करतो. बस, इतने पैसे में इतना ही मिलता है. पण आता तुम्ही आलाय तर मला माहिती आहे की आकांक्षा.
गाडाच पाणी लई खोल, गाडाच पाणी लई.